आजी, माझ्या डोक्यात लय प्रश्न आहे. मग काय तर प्रश्न विचारायचा आहे. मग, हा? आजी.
काय ग Sanu, तुझ्या डोक्यात काय प्रश्न आहे का?
मला काहीतरी सांगायचंय.
काय सांगायचं मला?
माझ्या मम्मीचं नाव काय आहे?
तुझ्या मम्मीचं नाव गायत्री आहे.
माझ्या पप्पाचं काय नाव?
तुझ्या पप्पाचं नाव काय आहे? सचिन आहे.
माझ्या काकाचं काय नाव आहे?
राहुल आहे.
तुझ्या पप्पाचं काय नाव?
माझे पप्पा आता नाही आहेत.
नाव तरी आहे ना.
नाव तरी आहे ना.
माझ्या पप्पाचे नाव पप्पाच होते.
पप्पा.
तुला का ग प्रश्न पडले?
माझ्या बाबाचं नाव काय आहे?
तुझ्या बाबांचं नाव सुरेश होते.
माझे नाव काय आहे?
तुला नाव येत नाही का?
येतं.
काय नाव?
श्रावणी सचिन गोगरे.
हा, अजून?
मग सांगू? आजी, मी नाव सांगते.
हा.
श्रावणी सचिन घोगरे, मुक्काम पोस्ट डोंगरे, खंडाशा, राज्य महाराष्ट्र.
तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, कुणी सांगायचं?
तालुका पुरंदर, जिल्हा.
हा.
नाव सांगते.
सांग की.
श्रावणी सचिन घोगरे, मुक्काम पोस्ट डोंगर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, देश भारत, खंडाशा, राज्य महाराष्ट्र. नमस्ते. नमस्ते.
काय वाजवा.
आजी, तुला कन्नड सांगायचं.
मला नाही येत. मी शाळा शिकली नाही.
का बोलू?
आमच्यात शाळा नव्हती. असंच.
ठीक आहे. तुझं नाव आजी सुरेश घोगरे.
आजी सुरेश घोगरे नाही.
हा.
आजीचं नाव काय आहे?
मंदा.
हा.
मंदा सुरेश घोगरे.
हा हा, मुक्काम पोस्ट आहे, शिकव आजीला.
मुक्काम पोस्ट
तू शिकव की बाळा मला.
मुक्काम पोस्ट म्हणा.
अगं, तू शिकव की ग दे मला.
मुक्काम पोस्ट म्हणायचं, खंडेश म्हणायचं, म्हणायचं आणि खंडाचं म्हणायचं. नाव का मग सगळ्यांनी टाळ्या वाजवणार.
तू टाळ्या वाजवणार होय, माझं नाव आहे.
खंडामाने सचिन. अरे
चालेल.
तुझं तालुका जिल्हा, तो नाव तो जिल्हा पुणे म्हण.
जिल्हा पुणे.
देशभर.
देश भारत.
खंडाचा.
खंडेशा.
राज्य महाराष्ट्र.
राज्य महाराष्ट्र.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
मोठ्या बाईचं पण खायला बसले ना, छोट्या बाईचं सुनीता कदम.
तुझ्या बाईंचं आहे, आम्हाला बाई कुठे होत्या तेव्हा? वाजवा.